जमिनीवर बसणं ही प्राचीन भारतीय संस्कृती आहे. आपल्याकडे जेवणापासून ते अभ्यास करण्यापर्यंत अनेक गोष्टी जमिनीवर बसून केल्या जातात. मात्र काळ बदलल्याने आता खुर्ची आणि सोफ्याने आपलं स्थान निर्माण केलंय. या गोष्टींमुळे आपली लाईफस्टाईलसुद्धा बदलली आहे. सुविधा वाढल्यामुळे आराम तर मिळतोय, पण यामुळे आरोग्याच्या समस्याही वाढत आहेत. जमिनीवर बसणं ही केवळ आपली संस्कृतीच नव्हे तर त्याचे आरोग्याला अनेक फायदेही आहेत. जर तुम्हाला जमिनीवर बसण्याचे फायदे माहीत नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मन सकारात्मक राहतं. जमिनीवर बसल्याने मनातील सकारात्मकता वाढते. यामुळे मनातील नकारात्मकता दूर होते. जर तुम्ही दररोज दहा ते पंधरा मिनिटं जमिनीवर बसलात तर तुम्हाला स्वतःमध्ये एक वेगळीच ऊर्जा जाणवेल. शरीर लवचिक होतं. जमिनीवर बसणं आणि उठणं यासाठी शरीराचे सर्व मुख्य सांधे वापरले जातात. तसेच मसल्सही कार्य सुधारलं जातं. रोज जमिनीवर बसणं हा एक प्रकारचा व्यायाम आहे. त्याचा नियमित सराव केल्याने शरीर अधिक लवचिक बनतं. जमिनीवर बसणं मेंदूसाठीही फायदेशीर ठरतं. पद्मासन आणि सुखासनाप्रमाणे जमिनीवर मांडी घालून बसणं हे मनासाठी देखील खूप फायदेशीर आहे. जर तुमचं मन अभ्यासात गुंतले नसेल किंवा तुमचं मन चंचल असेल तर जमिनीवर बसण्याची सवय लावा. याने मन एकाग्र होण्यास मदत होईल. शरीराचं पोश्चर सुधारतं. जर तुम्ही रोज जमिनीवर बसत असाल तर तुमच्या शरीराची स्थिती सुधारते. दररोज जमिनीवर बसल्याने स्नायू आणि सांध्यांचं कार्य चांगलं राहतं आणि बॉडी पोश्चर देखील सुधारतं. पचन व्यवस्था व्यवस्थित काम करते. जमिनीवर बसल्याने पचनक्रिया चांगली होते. जमिनीवर बसून खाणं पोटासाठी फायदेशीर असतं. यामुळे पचन संस्थेच्या अनेक समस्या कमी होतात. म्हणूनच रोज जमिनीवर बसलं पाहिजे. शक्य तितका वेळ जमिनीवरच बसून कामं करावी. यामुळे तुमचं अन्नपचन व्यवस्थितरित्या होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.